गोळीबाराच्या घटनेनंतर मुख्यमंत्री शिंदेंची सलमान खानशी फोनवरून चर्चा, सुरक्षेत केली वाढ. सिने अभिनेता सलमान खानच्या मुंबईतील घरावर अज्ञात व्यक्तीकडून गोळीबार करण्यात आल्याची घटना आज पहाटे समोर आलेली आहे. या घटनेनंतर खळबळ उडालेली आहे. दरम्यान सलमानच्या घरावर झालेल्या गोळीबाराच्या घटनेची मुख्यमंत्री eknathshinde यांनी दखल घेतलेली आहे. तसेच सलमानसोबत मुख्यमंत्री eknathshinde यांनी फोनवरून चर्चा देखील केली आहे. यावेळी मुख्यमंत्री यांच्याकडून सुरक्षेसंदर्भात दिलासा देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी सिने अभिनेता सलमान खान यांच्याशी फोनवरून चर्चा केली आहे. आज पहाटे सलमान खान यांच्या घरावर झालेल्या गोळीबारानंतर तणावाचं वातावरण झालेलं आहे. यावेळी मुख्यमंत्री eknathshinde यांनी सिने अभिनेता सलमान खान यांच्याशी फोनवरून चर्चा करून त्यांना सुरक्षेसंदर्भात दिलासा दिलेला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी मुंबई पोलीस आयुक्तांशी चर्चा करून सलमान खान यांच्या सुरक्षेत वाढ करण्याची सूचना केली असल्याचं माहिती मिळत आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.